आपण पाहणार आहोत एक्सपोर्टचे कांदा बाजारभाव घोडगंगा बंदरावरील. चालूचा सुरू करूया नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव. इंटर ट्रक म्हणजे बॉर्डरवर पास झालेले ट्रक चोवीस बाजारभाव पाहूयात. मीडियम मोठे माल हे त्र्याऐंशी ते सत्त्याऐंशी रुपये टका या भावाने मीडियम मोठे माल विकले गेले, तर गोल्टा एकोणऐंशी ते त्र्याऐंशी टका या भावाने विकले गेले. मोठा गोल्टा हा ऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपये या भावाने मोठा गोल्टा विकला गेला. लसूण लसणाला एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये टका असा बाजारभाव आज घोडगंगा बॉर्डरवर आपणास पाहायला मिळाले. हे होते एक्सपोर्टची परिस्थिती व एक्सपोर्ट कांदेसुद्धा बऱ्यापैकी चोवीस ट्रक म्हणजे बऱ्यापैकी एक्सपोर्ट कांदे व्हायला लागले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.